अय यार, काय करतो पांडू? अय यार, काय करतो? अरे काय या शेतीत ढेकळण मातीन सारखं गावात हे.
अरे काय
चल पिक्चरला जावा, सुट्टी आहे मला.
आता काय बाबा, ही माग कामात शेतकरीत आम्ही ना, शेतकरी असलं काम असतात ना आपलं. आता तुझं काय बाबा, बरं आहे, तू पुण्याला बिण्याला आहे.
अरे जाऊ दे, ही काय ही शेती बीती ही सगळे इकून टाकले आपण. आता तिकडे आपले चार पाच फ्लॅट फ्लॅट आहेत, गाड्या आहेत दोन चार. चल पिक्चरला जाऊ आजच्याला. काय ही रोजच काम धंदा करतोय शेती, काय कळा ना मला पण.
अरे सगळं खरं आहे तुझं, पण काय करणार ही?
अरे चल ये इकडे. काय होते उन्हात, मला ऊन सहन होत नाही. आता मुंबईला पुण्याला राहतोय मी, त्यामुळे काय ते उन्हात मला जमत नाही. काय करतो, चल पिक्चरला जाऊ.
अरे पिक्चरला काय इथं, अरे ही कांद लावायच पडल्यात, <clears throat> बाया मिळत नाही, कसं कसं कांद
काय काय ही रोज कांदन बटाटन वांगी मिरच्या आणि टमाटी. चल ही काय या ढेकळात मातीत, चल आपलं पिक्चरला जाऊ.
का म्हणला तू ढेकळाचं म्हणला का? आता आम्ही जर नाही पिकवलं तर तुम्ही काय ढेकळं खाणार का, सांग मला.
अरे ढेकळं नाही खाणार, पण एखाद दिवशी तरी कधीतरी.
शहरातले लोक काय खाणार?
शहरातली लोक शेतीतलं पिकलेलंच खाणार आहे.
सगळी सिस्टीम शेतकऱ्याच्या जीवावर चालते, इतकं सोपं नाही.
बरोबर आहे.
आणि ढेकळातून जो सुरुवात करतो, ढेकळातून तो शेतकरी.
हम्म.
म्हणून शेतकऱ्याला कमी नाही समजायचं. ही काय
अरे कमी समजित नाही, पण या उन्हात तानात रोज काम करतोय तू, कधीतरी एन्जॉय कर.
आता कसं आहे माहिती का, आमचा आमचा धर्म आहे, आमचं नशिबाला आलंय शेती करणं. तुम्ही आता तुम्ही तुमच्या नशिबात होतं, तुम्ही बाहेर राहताय, पण कोणीतरी शेती केलीच पाहिजे ना. असं प्रत्येकाने जर विचार केला की बाबा मी नोकरी करणार, मी करणार, मग शेती कोणी करायची?
अरे अरे हे सगळं खरं झालं, पण 2-3 दिवस झाले मी आलोय. चल आपलं एन्जॉय करू कधीतरी, बसू जरा थोडं.
बस 2 मिनिटं बस खाली.
बस बस, काय आता.
कसं आहे माहिती का सचिन शेठ, सगळ्यांनी शेती जर सगळ्यांनी असं जर विचार केला, मी नोकरी करीन, शहरात जर जाऊन राहीन, ही लाखाची शेती कोणी करायची?
हम्म. तसं बरोबर आहे.
हा, आणि मग आपल्या देशाला कृषीप्रधान देश म्हणतात,
बरोबर आहे ना तसं.
मग शेती शेती करायची कोणी हा प्रश्न आहे.
आता शेती करायची सगळं झालं, पण कधीतरी एन्जॉय केला पाहिजे.
कधीतरी आहे, पण ते शेतकऱ्याचं काय होतंय, शेतकऱ्याच्या सगळ्या गोष्टी वेळच्या वेळेला झाल्या तर शेती चांगली होती.
चांगली होती पण.
तुम्ही तुम्ही तू सांग मला, तू आज सुट्टी काढली म्हणून आलाय, तुला उद्या जावाच लागणार आहे, तू नोकर आहे, आम्ही नोकर नाही.
बरोबर आहे. जावंच लागणार.
तू आता मला ना मला चल पिक्चरला, चाललो मी पिक्चरला, माझं काम थांबून जाणार.
ही बरोबर आहे.
शेतकरी राजा असतो, शेतकरी गुलाम नाही.
नाही, खरंच खरंच शेतकरी राजा आहे.
तुमच्या हा मग तुमच्यासारखं सारखं नाही आमचं. तुला जर उद्या मी फोन केला, ये इकडं माझ्यापाशी बसायला, येणार आहे का तू?
नाही येणार.
का नाही येणार?
मला नोकरी आहे बाबा.
तू नोकर आहे आणि मी शेतकरी राजा आहे, मी शेतकरी.
शेतकरी राजा आहे राजा.
हा हा फक्त विषय असतो, फरक असतो.
फरक आहे. बरं चल आता झालं, जाऊ दे, जाऊ का आता मी?
नाही नाही, तू जा, तू पुढं हो जरा, मी लगेच आलो.
हम्म. बर बर, जातो आता मी.
ओके चालतंय, हा ठीक आहे.
ये मागून.